पक्ष संघटनेमध्ये अजून एक कार्यकर्ता वाढवण्याची माझी प्रयत्न असेल. पण काय अलीकडं त्यांच्या मोठ्या नेत्यांनी सांगितलंय, सेफ खेळा म्हणतात, सेफ है तो सेफ है, ह्याच्यापेक्षा सेफ नाही. फार चांगली योजना तुमच्याकडे ह्यावेळेस, एक चांगली स्कीम भाजपनं दिलेली आहे. काँग्रेसच्या आमदाराला बटन दिलं तर काँग्रेसचा एक मिळतो आणि भाजपचा राहतो. एक निवडून येतो आणि आमदार होतो, एक पडून आमदार राहतो. अशी कुठं स्कीम आहे का एवढी चांगली? एवढी चांगली स्कीम भाजपनं दिलेली आहे की एक बटन दाबायचंय, एकाला निवडून आणायचंय, एकाला पाडून राहू द्यायचंय, बस, काहीच प्रॉब्लेम नाही. त्यांच्या लोकांना सांगा, त्यांनाही पटेल काय बरोबर आहे, म्हणजे हे हे व्यवहार चांगला आहे, एका स्कीम चांगली आहे. हा, एका बटनात दोन. हा, मागे मागे त्यांनी काय केलं, ते नोटाचा प्रचार केला, ह्यावेळेस ह्याचा होईल. अशी स्कीम लातूर पॅटर्न गाजलाच पाहिजे. हा, लातूरला सवयच आहे काहीतरी नवीन, जे जे नवं ते लातूरला हवं, बरोबर आहे. आता दोन मतदारसंघामध्ये अशी स्कीम आहे जी मला माहिती आहे की आपल्याकडे इथे एक आहे आणि वरळीमध्ये एक आहे, आदित्यकडे. नाही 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 आदित्य ठाकरेंकडं आमचे जुने सहकारी मिलिंद देवराजी उभे आहेत, ते राज्यसभेत खासदार आहेत, तिकडे बी ही स्कीम आहे. तर तिथल्याही तुमच्या शिवसैनिकांना सांगा की लातूरमध्ये अशा लातूर आणि वरळी,
या ठिकाणी दोन आमदार.
हा एक तिथं खासदार आमदार मिळणार आहे, इथं दोन मिळणार आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. एका बटनामध्ये दोन होते बघा, काहीच प्रॉब्लेम नाही. दोन सिम कार्डचा फोन तर सगळ्याकडे असेलच आजकाल, आहे की नाही? तर ह्या मशीनमध्ये जादू एक नंबर बटन मध्येच आहे, दुसऱ्या बटनाला जादू नाही बरं का. आणि मोदी साहेब काय म्हणायला लागले, एक है तो सेफ है. हा, त्यामुळे एक नंबरचं बटन दाबलं की सगळा करेक्ट कार्यक्रम होत आहे, सगळ्याचं राहतंय आणि सगळ्याला मिळतंय. ह्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी कामाला लागावं आणि आपल्या ह्या निवडणुकीमध्ये विकासाचे मुद्दे घेऊन, आपल्या जाहीरनाम्यातले मुद्दे घेऊन लोकांना सांगावं. शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, लोकांना फुकट औषध पुरवठा असेल, पंचवीस लाखाचा विमा कुटुंबाचा असेल, चार हजार रुपये तरुण बेरोजगार आहेत त्यांच्या हाताला जोपर्यंत काम मिळत नाही ते एक आधार म्हणून काहीतरी रोजचे खर्च निघाले पाहिजेत ना, त्यामुळे त्यांनाही काहीतरी मिळालं पाहिजे. महालक्ष्मी योजनाच्या माध्यमातून येणाऱ्या काळात तीन हजार रुपये घरातल्या महिलांना मिळणार आहेत. म्हणजे जी वाढती महागाई ती लक्षात घेऊन तो आपण आता बजेट ठेवलेला आहे. कारण काय पंधराशे दिले आणि तेलाचा डब्बा बावीसशे झाला, तर आता आपण तीन हजार आहे, म्हणजे पाचशे सहाशे रुपये खिशाला राहतील ना काही दुसऱ्या कामासाठी.
तर हे फार महत्वाचं आहे. त्यामुळे ह्या गरजा लक्षात घेऊन आपण ह्या सगळ्या योजना आणलेल्या आहेत आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला काम करायचंय. आपल्या जिल्ह्याची परिस्थिती, आपल्या सोयाबीनला चांगला भाव मिळवून द्यायचा. आमचं तर महाराष्ट्र शासन आपलं जर आलं तर आमचा तर आग्रह असणार आहे की जे काही सरकार, केंद्र सरकार जो काही हमी भाव टाकत असेल तर आपल्याकडून भरीव काहीतरी असं आपल्या सरकारच्या माध्यमातून सोयाबीन असेल, कांदा उत्पादक असेल, कापूस उत्पादक असेल, जो भावांतर योजनेचा एक कायदा आपल्या भागात आहे, जो आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचा दृष्टिकोन होता, त्याच्या माध्यमातून आपल्या शेतकऱ्यांना गरजेप्रमाणे आणि विम्यामध्ये जे आपल्या अडथळे होत आहेत विमा मिळवण्यामध्ये, एकीकडे सांगतात की एक रुपयामध्ये विमा दिला तर तुम्हाला अडचण काय, तुम्ही कुठल्या खिशातले पैसे दिलेत, असे विमा कंपन्याचे अधिकारी शेतकऱ्याला सांगतात तुम्ही येऊ नका तुम्ही जा. तर सरकारनं जबाबदारी घेतली पाहिजे की सरकारची अतिवृष्टी आली, पीक वाया गेलं, नुकसान भरपाई तर सरकारने तर जाहीर केलं, तर सरकारने विमा भरल्यामुळे सरकार त्याच्यामध्ये आहे. विम्याची जेवढी काही रक्कम आहे ती सरकारने शेतकऱ्याच्या खात्यावर जमा करावी आणि मग विमा कंपन्यासोबत सरकारच आपल्या पद्धतीने त्यांची वसुली केली पाहिजे. शेतकरी.